ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण राज्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने भगवा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. याचाच एक भाग म्हणून कल्याण पूर्वेतील साईनगर प्रभाग क्रमांक शहाण्णव शिवसेनेच्या विद्यमाने पक्ष सदस्य नोंदणी अभियान तसेच विविध लोकोपयोगी उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून या भगव्या सप्ताहाचा शुभारंभ विठ्ठलवाडी पूर्वेतून सदस्य नोंदणी अभियानाने करण्यात आला. माजी महापौर रमेश जाधव यांच्या प्रमुख आयोजनाने विठ्ठलवाडी पूर्व रेल्वे स्थानक रिक्षा स्टँड येथे साईनगर प्रभाग क्रमांक शहाण्णव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सदस्य नोंदणीचा शुभारंभ करण्यात आला. या सदस्य नोंदणीत पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर विश्वास व्यक्त करत अनेक शिवप्रेमी नागरिकांनी पक्ष सदस्य नोंदणीचा अर्ज भरून पक्षाची प्राथमिक सदस्यता स्वीकारली. यावेळी माजी महापौर रमेश जाधव यांनी सांगितलं की आगामी विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीचीच राज्यात सत्ता येण्याच्या दृष्टीने पक्षाची ताकद वाढवण्यासाठी भगवा सप्ताह अंतर्गत पक्ष सदस्य नोंदणी अभियान राबवलं जात आहे. तसेच आरोग्य शिबिर, बेरोजगार शिबिर, हर घर मशाल हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. विविध उपक्रमांच्या माध्यमातूनच पक्षाची ध्येय धोरणे तमाम जनतेपर्यंत पोहोचवण्याचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलंय.
पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशानुसार भगवा सप्ताहाचं आयोजन महाराष्ट्रभर होतंय. या निमित्त कल्याण पूर्व विभागात विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आरोग्य शिबिर आहेत, गुणगौरव विद्यार्थ्यांचा सत्कार आहे आणि छत्री वाटपाचा कार्यक्रम आहे, आदिवासी विभागाचा कार्यक्रम आहे. असे अनेक प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी शिवसेना कल्याण पूर्वच्या वतीने या ठिकाणी आम्ही करत आहोत. आज सदस्य नोंदणीचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. सोबत आमचे शहर प्रमुख शरद पाटील आहेत, हर्षवर्धन पालांडे समन्वयक आहेत आणि सगळे शाखेचे कार्यकर्ते आणि रिक्षा चालक या ठिकाणी सकाळपासून सदस्य नोंदणीचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. जवळजवळ पन्नास पन्नास पंचावन्न फॉर्म या ठिकाणी आज भरलेले आहेत. दिवसभरात जर दोनशेच्या वर सदस्य नोंदणी या ठिकाणी होणार आहे.
कल्याण पूर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या या भगवा सप्ताहाच्या शुभारंभ समयी जिल्हा समन्वयक हर्षवर्धन पलांडे, शहर प्रमुख शरद पाटील, माजी नगरसेविका रेखा जाधव तसेच कामेश जाधव, जगदीश जाधव, मनोज जाधव, शाखा प्रमुख प्रमोद परब, रिक्षा सेना विठ्ठलवाडी अध्यक्ष मधुकर बनसोडे, दत्ता पाखरे यांच्यासह रिक्षाचालक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित पी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.